तान्हा पोळ्यानिमित्त बैल सजावट स्पर्धेत चिमुकल्यांचा मोठ्या संख्येत सहभाग. विजेत्यांना मिळाले सायकल व प्रत्येक स्पर्धकांना आकर्षक बक्षीस. विजय चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. यवतमाळ जिल्ह्याच्या येथील भाजपचे नेते व सामाजिक कामात नेहमी अग्रेसर राहणारे विजय चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त चिमुकल्यांसाठी तान्हा पोळ्यानिमित्त बैल सजावट स्पर्धेचे आयोजन दिनांक 3 सप्टेंबरला पोस्ट कॉलोनी, हनुमान मंदिर, वणी येथे करण्यात आले होते. या स्पर्धेत बक्षिसांची लयलूट होती. स्वर्गवासी पारसमलजी चोरडिया फाउंडेशन व JCI वणीच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा होती. या स्पर्धेत पहिल्या पाच विजेत्यांना सायकल बक्षीस देण्यात आले. त्याचप्रमाणे लकी ड्रॉ मधून विजेत्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. यात आकर्षक वस्तूंचा समावेश होता, तर प्रत्येक सहभागी स्पर्धकांना एक आकर्षक भेट देण्यात आली. या स्पर्धेत चिमुकल्यांनी मोठ्या संख्येने सहभागी घेतला होता. त्याचप्रमाणे परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विजय चोरडिया यांनी city news वणीशी संवाद करताना माहिती दिली.
सर्व वणी विधानसभा क्षेत्रातील सर्व भाविकांना, सर्व जनतेला, सर्व आई भगिनींना माझा या तान्हा पोळ्याच्या निमित्ताने माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज इथे आम्ही तान्हा पोळ्यासाठी लहान मुलं चिमुकल्यांसाठी, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी, आनंदाचा उत्साह आणण्यासाठी इथं एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नामध्ये आम्ही अपेक्षा नव्हती केली, त्याच्यापेक्षाही जास्त प्रेम आणि आनंद आणि या उत्साहामध्ये होणारी सहभागाची संख्या पाहून मला त्यांचे प्रत्येक पालकांचे कोणत्या शब्दात त्यांचं अभिनंदन करू, कुठल्या शब्दात त्यांचं धन्यवाद मानू, ते मला समजत नाही आहे. तरी पण त्यांनी असंच प्रेम माझ्यावर सतत ठेवावं आणि मी समाजकार्यासाठी, चांगल्यासाठी प्रत्येक जनसामान्याच्या सतत असेच चांगले कामं करत राहील, एवढं सांगून मी पुनश्च एक वेळा सर्वांना शुभेच्छा देऊन पोळ्याच्या माझ्या शब्दांना विराम देतो.
आज तान्हा पोळा त्या मोठ्या उत्साहानं बैलपोळा आपण साजरा केला. शेतकऱ्याच्या जीवनातला अतिशय आनंदाचा सण म्हणजे पोळा आणि पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी आपण जे तान्हा पोळा करतो, आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्य सदस्य श्री विजूभाऊ चोरडिया यांचा उद्या 4 सप्टेंबर वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला त्यांच्या प्रेरणेतून आयोजित केलेला तान्हा पोळा अतिशय जे आपण पाहतो एवढी अमाट गर्दी, लहान मुलं आणि त्यांच्या आईवडिलांमध्ये असलेला आनंद, एवढ्या भव्य प्रमाणात त्यांनी केलेलं आयोजन निश्चितपणे या शहरासाठी अभिमानाची बाब आहे. तसं तर विजूभाऊ चोरडिया नेहमी सामाजिक क्षेत्रात अग्रेसर राहतात. मग श्रीकृष्ण जन्म असो, नेत्रदान शिबिर असो, महाआरोग्य शिबिर असो, ज्या ज्या क्षेत्रात समाजातल्या सर्व चांगल्या कामासाठी ते नेहमी सदैव तत्पर असतात. मग सामूहिक विवाह मेळावा असो, परंतु त्यांचे तल्पबुद्धीतून शेवटी जे आपण लहान मुलं म्हणतो, आजचा जो लहान मुलगा त्याचा जो आनंद आपण पाहतो, शेवटी विजूभाऊंनी या अनेकांनी अतिशय सुंदर रीतीने नंदी सजवून आणल्या. म्हणजे जे परिचित असेल त्यांना सुद्धा प्रश्न पडेल की नंबर कोणाला द्यावा. मी येताना सहज त्या जाताना दिलो, हे सुंदर तर समोर दुसरं सुंदर. शेवटी बक्षीस हा निराळा विषय आहे, परंतु यात ज्या उत्साहाने जे मुलं सहभागी झालं त्या सर्व मुलांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांचं आईवडिलांचं कौतुक केलं पाहिजे. मी निश्चितपणे या विधानसभा क्षेत्राचा आमदार म्हणून वणीकरांना, या शहरवासियांना या चांगल्या उपक्रमाबद्दल विजूभाऊचं शुभेच्छा देत असताना आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, या विधानसभेच्या वतीनं उद्याच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना मी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि वणीकरांना खूप खूप धन्यवाद देतो. प्रत्येक सामाजिक क्षेत्रात विजूभाऊच अग्रेसर असतात, पण वणीकर सुद्धा त्याला अतिशय भरभरून साथ देतात. ते आपण वणीचं वैशिष्ट्य आहे, कारण ती साहित्याची वणी आहे, संस्कृतीची वणी आहे, म्हणून वणीचा इतिहास आहे, इतिहासाला शोभा असं काम वणीत होत आहे. आणि त्याला विजूभाऊसारखे जे सामाजिक क्षेत्रात ज्यांना रुची आहे, आवड आहे आणि खरं तर ईश्वराने त्यांना जे साधन दिलं आहे ते सुद्धा इच्छा असून अनेक जण खर्च करू शकत नाही. पैसा तर सर्वांपाशी राहते, तो अशा सामाजिक कार्यासाठी पैसा खर्च करणं सर्वांना मन दजवत नाही. पण विजूभाऊ अतिशय जीव तुलाजपणे जे ईश्वराने दिलं त्यातील काही अंश आपण समाजासाठी खर्च केला पाहिजे या उदात्त भावने ते असे सामाजिक काम करतात. मी त्यांच्या सामाजिक कार्याला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा असताना त्यांचं आयुष्य खूप उदंड हो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जीवनातले सर्व आनंद त्यांच्या वाट्याला हो एवढीच अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA BCom Com life long learning and extension certificate course in cashier Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.